नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे बरं का. तर आज बरोबर आमच्या लग्नाला 13 वर्ष पूर्ण होऊन 14वा वर्ष लागला. माझं आणि दीदीचं एकदमच लग्न झाले बरं का. आणि इथं सोलापूरमध्येच लग्न झाले, दोघींचं एकत्र लग्न झाले. आणि दोघीही असं झाले की पहिल्यांदा आम्ही इथं एकत्र आहे. दरवेळेस काय होतं, मला वाटतं ह्याच्या अगोदर लग्न झाल्यानंतर जेव्हा नवीन नवीन दुसऱ्या किंवा तिसऱ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला माझ्या आणि दीदीचं एकदम वाढदिवस केलेला इथं, तेव्हा नंतर आत्ता योग इथे आले. फक्त एवढंच की आज इथे दाजी नाही आहेत आणि हे आहे. तर आपलं ॲनिव्हर्सरी स्पेशल ना वहिनीचं काय काय सकाळपासून बनवायचं चालेल. आणि आंघोळीला नंबर अजिबात सकाळपासून आंघोळीला नंबर लागे नाही, तसंच का नाही.
तुम्हाला पण.
आमच्या दोघीचं एकदम लग्न झालेलं. बाईला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अहो, मी 13 वर्ष तुम्हाला सांभाळल्या म्हणून लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. अहो, पाया पडते दोघांच्या. अहो, बाई. मम्मीला बोलवत होते पाया पडायला. मम्मू, पाया पडते. म्हणा की या की व्हिडिओ चालतोय की. सोनू, तू सकाळचे वाजले 9, तर सगळे सकाळपासून हॅपी ॲनिव्हर्सरी, हॅपी ॲनिव्हर्सरी. समोसा कोणा कोणाला खायचा समोसा? अक्षू, समोसा समोसा. ए, मी आणू का? चला, लगेच लागले. दुकानजवळ आपले गाडी येते गरम गरम समोशाची. तर अण्णा ॲनिव्हर्सरी आहे म्हणून भरपूर असे गरम गरम समोसे घेतले. चला, सासूबाईच्या पाया पडूया.
तिथलं जरी म्हटलं आता शिर्डीला ये म्हटलं तरी पण जाऊ.
मग शिर्डीला जाऊया म्हणले की वाढदिवस आहे लग्नाचा आपल्या. फिरूया वहिनी. आज काय होते, आपण जाऊया. आ? डोळ्याला हा.
काही नाही माझं.
नाही, केक आणलो ना, केक कापून ते मग सावकाश जाऊ.
यांनी म्हणजे ती लग्नाचा वाढदिवस आहे, शिर्डीला जाऊया का? जाऊया तर जाऊया म्हणते की हो, यांना कुठे नको म्हणते की.
ते सोनू वाढदिवसाला सगळे गाडीतच होते म्हणजे सगळे ते तोंड तिथं वाकडं होतं.
मला तर काय या प्रवास आवडत नाही का माहिती?
प्रत्येकाचा वाढदिवस गाडीतच साजरा व्हायला.
या की बेटा. त्याला काय होत आहे? एक आठवण राहते का नाही का ताई?
पण लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you. 13 वर्ष सांभाळले तुमच्या भावाला चांगलं.
आभार.
तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बघा इथे बाई. हा?
एकदा आईला विचार की.
काय विचार आईला? हा?
कसं सांभाळलं?
तुम्ही कुणाला कसं सांभाळलं?
होय ताई, कोण सांभाळले सांगा त्यांना.
दोघं बी एकमेकाला सांभाळून घ्यावं लागतंय.
मग
दोघी वड घेणार.
आणली समोसे आणायला गेले परी. दर्शनाला जीवाला समाधान वाटतं जरा.
अगो बाई, स्वामींचं दर्शन एवढ्या गर्दीत होतंय मला आयुष्यात वाटलं नव्हतं.
दत्ताचं पण दर्शन चांगलं आहे.
आज तिथं गर्दीच होते हो, आज गेला तिथं गर्दी होते.
अगं नाही, दरवेळेस आपल्याला हा
त्या गाभाऱ्यात तेवढी गर्दी राहणार.
हा, तेवढं राहणार.
होते दरवर्षी स्वामींचं दर्शन, पण ह्या गर्दीला बघून मला होते असं वाटलं नव्हतं. मी 100% तोंड दिसत नाही.
दत्ताचं दर्शन पण एक नंबर.
एक नंबर.
चांगलं वर्षापासून चांगलं झालं आपण दर्शन.
हे मग यांनी वरडायला आली की दरवेळेस मुखदर्शन मुखदर्शन, थेट दर्शन झालं. आणि गरमीच
दर्शन होतच नाही, दर्शन होतच नाही.
लय गर्दी पण होते ना. आरतीच्या अगोदर जायचं नाही कधी पण.
आता ह्याच्या पुढे तसंच करायचं, आरतीच्या अगोदर कधी सुद्धा जायचं नाही.
2ला 3ला गेला ना दर्शन होतंय.
हा हा, 2-3 वाजता आले बघ पोरं समोसा घेऊन. कशात आणले रे? सावकाश सावकाश. चला एक मोठं अगो बाई, अण्णा दुकानाचं ते हेच दिले वे. परीनं आणलं समोसे. चला मामींना ताट दे म्हणा, दुकानात अण्णांना लागतंय. मामीकडे जावा, मामीकडे. तराजू द्या अण्णांना, गिऱ्हाईक येईल.
तिथं माणूस त्या घरात
बरं आहे ग, चांगलं क्वालिटी आणि
10 रुपये देतात.
आम्ही दररोज आल्यापासून खाते. काय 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 काय
यांना समोसे वडापाव केला नाही पोरांना.
स्वाती म्हणते आले बघा.
कुणाला हातीचे?
ए स्वाती, ए किती 3 तारीख आहे ना?
अबे स्वाती मागे लागले. हा
7 दिवस 10 दिवस शाळेत.
आजारी पण आहे.
हा, 10 दिवस शाळा पुढल्या वर्षी आता.
मागच्या वेळेस थांबले, आजारी न पडता आले.
हा, आजारी न पडता आली हे महत्वाचं आहे.
अक्षू म्हणते आले वाला ते म्हणते ते ना.
स्वाती येणार म्हणते.
अक्षू स्वाती मागे लागले की आले गावले.
स्वाती अक्षय
मस्त. काय म्हणलात, काय खाते ते?
एक एक म्हणलं कालचं.
केक परवा दिवशी कोण खाल्ला नाही जास्त, तसंच राहिला. 1 किलोचं भरपूर आणता.
एकच दिलं ना.
हा
10 रुपये एक देत आहे घ्यायला घेऊन
पण छान आहे अगं क्वालिटी, एक नंबर. असं मला एक नंबर क्वालिटी.
भाजी लई छान असते.
त्यांना तेच म्हटले मी, क्वालिटी एक नंबर. आणि कधी कधी असंच ताई अण्णाला देऊन जातोय. इथं कॉलेजमध्ये त्याचं कॅन्टीन आहे, ओळखीचं कस्टमर आहे ना ह्याच्या इंजिनिअरिंगच्या.
कॉलेजमध्ये करत होते ना, 10ला देतोय त्याने 15ला देते आम्हाला घेऊन
हा, यांना असंच देते त्यांनी.
आणि काय हा.
झकास झालं पण नाश्ता आजचा झकास झाला. वहिनी सकाळपासून विचारलं ते काय करत काय करत, थांबा ह्यांना विचारून करूया म्हणलं.
ते पाणी घ्यायचे, चिंचच पाणी वाटतं.
ते सगळं स्वयंपाकाची ह्याची त्याची खाण्यापिण्याची सगळी घाई घाई चालू आहे. तुम्हाला इथं सांगते, आज बाईची लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे म्हणून समोसा आणलंय. फक्त दाजी नाहीत हो, असं झालंय. जाऊ दे, आपण हातीतला गेल्यावर साजरा करू, तर आलेगावला बोलूया दाजीला. आणि इथं आपली श्रद्धू आणखीन झोपले तोंडात बोट घालून अजून. पारूसा गुंडा एवढा कालवाय घरात अजून उठली ते बघ. अक्षय छान आहे समोसा. हा स्वरा म्हणते अजून येते म्हणते स्वरा.
अण्णांना पण सगळ्यांनी वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा दिल्यात. इथं जेवणाची तयारी चालू आहे. मस्तपैकी वहिनीनं मिक्स भाजी आणि आपलं काजू करी बनवले. एक नंबर, तरी पण एक नंबर. आणि मुलांचा कालवा बघा, छान अशी काजू करी, मिक्स भाजी, भात, श्रीखंड, चपाती असं आहे आजचा बेत. छान आहे बेत वहिना.
गोडमध्ये श्रीखंड.
गोडमध्ये श्रीखंड, वास तर खूप छान होते. भातात देऊ काय?
हा, द्या.
गरम गरम भात. हा, जा जेवायला तू पण जा. दाजी ते जेवायला. हा स्वरा, जा लवकर, चला चल, सगळे जेवू दे, जेवतात. कुठे जेवणार आहे? हॉलमध्ये? तू श्रद्धू, तू अक्षय जेवणार आहे? तर सगळ्यांची गर्दी एकदा सुटले. तुम्ही दोघे जेवणार आहे? जेवा. तर सगळे गर्दी गर्दी. ए, ताट कोणाचं आहे? ह्यात कोण कोण आहे? तू आणि अक्षू आणि सई वहिनी का? श्लोक तू कसरात तू सांग की ही बोट चौकाची पोरगी बघा, बोट चौकाची पोरगी सारखी बोट चोकते. श्रद्धू, तुला दाखवू काय दाखवू? तुला पाहिजे मोबाईल? सर तुला पाहिजे म्हण मोबाईल. आ काय बघते? गेम बघते, गेम बघते म्हण गेम. तू जेवत नाही? जेवत नाही? मम्माने किती छान छान केलंय जेवायला श्रद्धू. तर ह्यांचं चाललंय सगळ्यांचं जेवण. स्वयं कसं झालंय सांग, मामीने बनवलेलं.
एकदम बेस्ट.
बेस्ट ना? मस्त. तर इथे सगळ्यांचं झालंय जेवण. ह्या सगळ्यांचं झालं की मग मी, वहिनी, ताई, दीदी सगळे बसतो मग. अगं बाई ग, श्रद्धू काय खाते? बसली की दाजीच्या ताटात. <laughs> ए तिला काजू काजू काढून दे. का श्रीखंड चपाती खायले? खाऊ दे, खाऊ दे. तर बच्चे कंपनी सगळे बसले जेवायला. आता काय करू बाई लाड, आता काय करू काय कळ ना. स्वयं दाजी चारायला आलाय की.
हा.
<laughs> स्वयं ग परीला परीला चारतोय. श्रद्धा हाताने खाते चिमणीचा घास. ए तू जेवत नाही श्लोक? तू ताट करले मामी.
एक घास आधी खा.
ओक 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 लाड बके.
काय बांधलेच नाही का? तुला टाकली असते की मी. हा, मम्मीला वेळ आहे का विचारायला?
कोणी ग? गावी जाण्यासाठी सगळ्यांच्या बॅगा वगैरे असं भरून घेतलंय. तर खाऊचं सामान वगैरे असं बरंच काय काय भरून दिलंय. आणि जे वहिनीनं आंबे आणले होते, बदाम आंबे, ते पण दोघींना असं आंबे दिले. आणि इथं आमचं चाललंय सरबत पिणं. दुपारचे वाजलेत बरोबर 2:30ला 10 मिनिटं कमी. पण हात लावू देत नाही कोणाला.
पडाल. आवडत नाही, आवडत
हो कोक. काय करते? गाडी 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 दम दम मध्ये चला जुग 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 आगीन गाडी बॅग फाटल रे.
काटल ती बॅग.
छान दिसतंय.
हा, मस्त असलं गोल काय न करता. मस्त.
गोड रोल.
त्याचा पाला आधीच निघायला लागले. ते चार बाजून गरम करायचं का?
जरा जरा करायचं
तोंडापर्यंत. आज जास्त काढलं का?
तीन तीन आहे ते ना.
खूप बसल्या आहेत बांगड्या. हा, ज्या बसता येते बाईच्या मापाचं. तर तू
एकदम घालून ठेवला बांगड्या हिरव्या.
शब्द.
लय शहाणी आहे गं माझी मड्डम. हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे म्हणा आमचं आज हॅपी बर्थडे. कुणाचा हॅपी बर्थडे? तुझा हॅपी बर्थडे. घरातल्या घरात बर्थडे करून झाला, हॅपी बर्थडे का लागलं बाबा. मला पी दे आत्याला. सदो आपण जाऊया आता, पी दे.
फिरायला फिरायला नंतर पार्कमध्ये.
अगं बाई, बघ वहिनी घालते ना. हा. वहिनी घालते ना पुढे ना.
ए नाही, ती नको, हीच राहू.
राहू दे ना. मोठे आहेत होय ग बाई.
छान चुडं भरलंय आणि आता बांगड्याचा कार्यक्रम चालू आहे घरातल्या घरात. आणि माझं चुडं बघा एकदम मस्त असं बसलंय. होय सई, छान बसलंय का? एक नंबर. आणि इथं बांगड्या भरायचं झालंय. वहिनीला बांगड्या सुद्धा अगदी परफेक्ट येतात नेसवायला, अगदी असं कासार नेसवल्यासारखं. सकाळपासून ना आलेगावला निघायचं निघायचं असं चालू होतं. तर असं आमचं ठरलं होतं 8:30 वाजता निघायचं. तुम्हाला सांगते दुपारचे 2:30 वाजले. एक एक करीपर्यंत आणि प्रत्येकाचं खाणं पिणं होईपर्यंत थोडंसं उशीरच होतं बरं का. आणि इतकं दिवस राहिले काय वाटलं नाही, पण जेव्हा चालले होते ना सासरी त्यावेळेस ना अजिबात पाय उचलत नव्हता. 5 मिनिट 5 मिनिटपर्यंत इथवर टाईम गेला. शेवटी आता कधी तर आपल्याला जायचंच आहे, तर साडी वगैरे नेसून आम्ही दोघेही तयार झालोय. आणि खरं सांगू का, दीदी माझ्यापेक्षा मोठी आहे. आणि खरं ना असं वाढदिवस साजरा करताना लग्नात ज्या ज्या गोष्टी झाल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी असं आठवण येत होती.
पहिलं ना लग्न दीदीचं ठरलेलं होतं, परत नंतर ना माझं ठरलं. म्हणजे लग्नात लग्न झालंय असं म्हटलं तर चालेल बरं का. ते कोणी पाहुणे काढले, काय पाहुणे काढले ते पण सांगते. तर दीदीच्या सासऱ्यांनीच ना पाहुणे काढलेले, म्हणजे हे आपले हे आलेगावचे. तर बरेच असे मध्ये कमेंट येत होत्या की तुमच्या सासू सुनेचं किंवा हे भरपूर असं लाड करतात, रिलेशन खूप म्हणजे चांगलं आहे, तर नात्यातलं आहे का, असं बरेच कमेंट येत होते. मी तुम्हाला ते आज सांगते, नात्यातलं वगैरे काहीच नाही, दूरचे पाहुणेच आहेत हे. स्वभावाच एखाद्याचं खूप चांगलं असतं, तसं आईंचा म्हणा, ह्यांचा आणि आमच्या अण्णांचा, सगळ्यांचा स्वभाव खूप चांगला आहे बरं का. आमच्या घरात असं वाटतच नाहीत की लांबचे पाहुणे वगैरे आहेत. आतलेच पाहुणे असल्यानंतर नातेसंबंध चांगले राहतात असं काही नसतं बरं का. तर इथं दाजी नाहीत, हे एक म्हणजे वाईटच वाटत होतं बरं का. 2 दिवस होते दाजी, नेमकं ना लग्नाच्या वाढदिवसाच्या 2 दिवस आधीच ना ते निघून गेले. जरा बाईला पण थोडंसं कसतर वाटलं असेल बरं का आपल्या दीदीला, कारण की माहिती आहे का आता आमच्या जोडीचा तर आयार चालू होता, पण असंही ना ह्या वर्षी दीदीचा किंवा दाजीना आहेर वगैरे घेणं अशक्य होतं, कारण की आत्ताच 2 महिने झाले ना तिची सासू वारली, त्यामुळं नवं जुनं वगैरे आणखीन ती काही नाही म्हणजे घेऊ शकत वर्षभर, वर्षश्राद्ध होईपर्यंत. तर आम्ही तर अशा काही गोष्टी पाळतो बरं का. आणि तर म्हणून मी केकसुद्धा आणून घेतला नाही, कारण की आपण केक कापायचा आणि दीदी बसायची. आणि दुसरी गोष्ट, त्यांना ह्या वर्षी कुठलीही गोष्ट सेलिब्रेशन करता येणार नाही, अगदी साध्या पद्धतीनंच. काल जे गाणगापुरातून कुंदा आणलं होता का तेच कुंदा ठेवला आम्ही खाण्यासाठी, आणि सगळ्यांना प्रसादसुद्धा घरात वाटायचं होईल म्हटलं. इथं अक्षरा स्वरा परत आपली सई काय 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 बनवलं होतं का माहिती, ग्रीटिंग कार्ड तुम्हाला अक्षरशः सांगते, दरवाजा लावून लावून त्यांचं बनवणं चालू होतं. ठीक आहे, मुलांना छान वाटतंय आणि एक प्रकारची ॲक्टिव्हिटी त्यांची बाहेर निघते. ही चटोरी आहे का बारकी श्रद्धू, नुसतं मधी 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 असते, ह्याला हात लावायचं का पोरं सोडत नाहीच, हिचं चिरकणं काय बंद होत नाही. तर ह्यांनी टोपी घातली म्हणून तिला सुद्धा टोपी पाहिजे होती बघा, टोपी घालून बिलून आपली मजा. तर हे काय केले काय केले दीदीनं केले, रूममध्ये बसलेले होते, हे तिला सांगायचं होतं खरं बरं का. म्हणजे एक प्रकार तक्रार तिला करायची होती, पण ही प्रेमाची तक्रार आहे, हिला कुठं माहिती आहे. तर ही साडी आहे बरं का, आईनं दिलेली, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आईच्या पसंतीनं आईनं दिली आहे, शेवटी आईची पसंत म्हटल्यानंतर चला म्हटलं आपण घ्यावं. अशी साडी माझ्याकडे होती, पण चला म्हटलं प्रेमानं दिलेलं आपलं आहेर आहे तर स्वीकारावं छानपैकी. आहेराची काय अशी काय जास्तीची गरज नव्हती, पण आईवडिलांना, वहिनीला, भावाला वगैरे वाटते. आहेर उपचार वगैरे झालं, आरती आरती करता करता तिकडं फोटोशूट वगैरे पण चालू होतं. तसंच म्हटलं आपल्या एक आठवणी असतात, त्या आठवणी कैद करायचे बरं का फोटोमध्ये, कारण की असं कमी दिवसात योग येतो. शक्यतो जास्तीत जास्त आलेगावातच ना आमच्या म्हणजे लग्नाचा वाढदिवस साजरा होतो. पहिला वाढदिवस मात्र लग्नाचा तिथेच माझ्या माहेरी साजरा झाला होता. का सांगते, सईच्या वेळेस मी डिलिव्हरी झालेले, मला वाटतं सई आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या वेळेस बरोबर महिन्या सहाव्या महिन्याची सई होती, त्यामुळं त्यावेळेस ना भरपूर शेजारच्या बायका वगैरे बोलवून केक वगैरे आणून आईनं छान असं बर्थडे सेलिब्रेशन केलं होतं. त्याची मला आठवण आली आणि दुसऱ्यांदा सेलिब्रेशन चाललंय बरं का घरामध्ये. ए चला चला, ए शूज घाल, शूज साधू.
बूट घाल, बूट घाल, जा आत लगेच.
तर सगळ्याला ज्याला ज्याला वाटेल ते सगळे बॅगा घेऊन गाडीकडे चाललेत. धन्यवाद. पाऊस आला होता रे. अक्षो श्रद्धू चालले मी. बरोबर 3:30 वाजले, 2:30 वाजल्यापासून निघतोय, अजून इथंच आहे आम्ही. आता रे चला चिल्लर पार्टी.
चौथा जावा. गडबड करू नका.
काय अण्णांचं कूलर गार करते बोललंय, गार आहे कूलर लय.
थांबा थांबा एक मिनिट. हात लावू नका शॉक लागतो.
कसली मेहंदी काय? पाया पडले का?
अण्णा बाय.
श्रद्धू बाय. ऊन लागायला लागलंय. चला आ हायत हाय सगळ्यांचं आहे ते. चला अगं बाई, चला बाय स्वरा, अक्षो चला येऊ का ना. बस की. थांबले सगळे दुकानजवळ, आता आम्ही चाललो. गणपती बाप्पा.
लग्नाचा वाढदिवस दिले, शुभेच्छा दिले.
दाजी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आमच्या दोघांकडनं.
दोघांकडनं म्हणा.
सांगोल्यामध्ये ना दीदीला घ्यायला दाजी आलेले होते. किती थांब म्हटलं तिला, केक कापून जा, तर ती नाही थांबली. शेवटी आम्ही स्वयंला ठेवून घेतलं, 2-3 दिवस राहा म्हटलं, कारण की दाजीचं सारखं हेलपाटा असतो सांगोल्यामध्ये आणि जेव्हा स्वयंला जाऊ वाटेल तेव्हा तो जाईल. म्हटलं आता भरपूर आळस येण्याच्या अगोदर आराम वगैरे काही करायचं नाही. जे काय आपल्या गावावरनं आणलेल्या बॅगा आहेत का ते सगळ्या खाली करायच्या. ज्या घडी करायचे होते कपडे ते घडी करून ठेवले आणि जे धुवायचे कपडे होते ते सुद्धा बाजूला म्हणजे आपलं काढून ठेवलं, जेणेकरून आपल्याला सकाळी पटपट कामं आवरता येईल आणि धुवायचे कपडे पण धुवून जातील आणि कपाटात व्यवस्थित घडी करून ठेवता येईल. कधीही तुम्ही बघा गावावरनं आलं, चला बाबा आपण थोडंसं आराम करू आराम करू जर म्हटला तर खूप असा कंटाळा येतो आणि कुठलंच कामं अजिबात करू वाटत नाही. काय चप्पल घेऊन काय खेळताय?
आहे आमचा रस्ता बनवायला आम्ही.
होय, तर इथं चाललंय ह्यांचं गाडी गाडी खेळणं, परत ब्रिज वगैरे खेळणं. आईंचं मामांचं आज आहे एकादशी, तर आपलं वरीचं भात इथं करणं चालू आहे.
गरमी इतकी प्रचंड अशी गरमी आहे बरं का, इथं आल्यानंतर भरपूर गरमी लागते. आणि आमच्यासाठी ना वहिनीनं काजू करी मिक्स भाजी वगैरे दिली होती, पण मुलं म्हणतायत की मग आपलं जिरा राईस आणि डाळ पाहिजे आणि चपाती. चपातीचं कणिक वगैरे मळले आणि बाकीचं आपलं जे काय आहे का आता डायरेक्ट मी कसं करणार माहिती आहे का, जिरा राईस आपलं जे कुकर आहे का कुकरच्या डब्यामध्येच डायरेक्ट तडका देऊन मी कुकरला लावणार आहे, त्याच्याच वरती ना डाळसुद्धा लावून घेते. आणि आपलं बड्डेचे अगदी साधं पद्धतीनं असं आपलं ॲनिव्हर्सरीचं मी साजरा करावं म्हणते. कंटाळा पण भरपूर आला आणि बॅग लावून पण आपले सगळं झाले बरं का, कामं सगळे झाली घरातली. तर पटकन आईच्या वरीचं भाताची आमटी भात बनवून घेते आणि जिरा राईस आणि डाळ पण कुकरला लावून घेते. म्हणजे जसं जमेल तसं पटपट कामं करून घरच्या घरीच आपलं केक तरी कापायचं आहे. जिरा राईस करण्यासाठी तुपातला असा तडका घेतलाय आणि आता रात्र झाल्या, कढीपत्ता पण आणू शकत नाही, फक्त ह्याला आता कढीपत्ताच नाही आणि डायरेक्ट कुकर लावायचं. झटपट करायचं असेल ना तर मी तर केव्हाही असंच बनवते बरं. आणि वहिनीनं दिलेलं पण आपलं हे अशा भाज्या आहेत, हे पण जेवताना मी गरम करून घेईन. आल्या आल्या मी लगेच असं फ्रीजमध्ये ठेवले, तरी पण आम्हाला यायला अर्धा पाऊण तास. इकडं आपली डाळ पण शिजत घातले आणि छान आपलं बघू शकता आपलं जिरा राईस किती छान झालाय, अगदी सुटसुटीत असा. फक्त ह्याच्यामध्ये बघितलं तर फक्त ह्याच्यात कढीपत्ता इतकंच नाही आहे, चपात्या पण बनवून झालं. आणि इकडं दूध ठेवले तापवायला, इकडं मामांसाठी आईंसाठी अशी उपवासाचा रस्सा आणि भात बनवून. संध्याकाळचे वाजले 8:30, तर अॅनिव्हर्सरीसाठी असं छान तयार झाले बरं का. तर हॉलमध्ये मी काय गेले नाही, स्वयंपाक होईपर्यंत सई, परी आणि स्वयं काय काय तयारी केलेत ना ते मला बिलकुल माहिती नाही, कारण की त्यांनी आतच येऊ दिलं नाही आणि काय काय दरवाजा लावून वगैरे चालू होतं. चला म्हटलं पटकन आता केक कापावं आणि असंही भरपूर उशीर पण झालंय आणि गरमी, ह्या गरमीमध्ये अजिबात ना काय सांगू तुम्हाला दम निघत नाही. आणि स्वयंपाक पण पूर्ण आपलं आवरले, कशी तयारी केली ती पण बघायचंय आणि केक वगैरे सगळं मला फ्रीजमधलं काढून घ्यायचं आहे. कसं आहे केक हे सुद्धा मी बघितलं नाही, अर्धीच ताट वगैरे तयार करून ठेवले. थांब केक दाखवू थांब. तर केक आहे असा, तर केक घेऊन चालले परी आणि इथं मी केले आरतीचं ताट पटकन तयार, तर पटकन जसं होईल तसं केलं. आणि इथं मामांचं आईचं ठरलं तर मग नेहमीचं आपलं TV बघणं चालू आहे. एकदम आवडती मालिका आईची आमच्या. काय काय हे कुणाचं अक्षर आहे सोनू हे? तर सईनं हॅप्पी अॅनिव्हर्सरी असं लिहिलंय. आल्या आल्या काय काय केले का माहिती. आणि माझ्या ओढणीचा उपयोग ह्याच्यात काय घातली?
काहीच नाही, फक्त
आ तर ओढणीचा उपयोग असं केलाय. आरती स्टार्ट स्वयं असं कर आता, इकडे इकडे तोंड कर, इकडे खुर्चीकडे. हा हा, तर स्वयं, परी, सई यांचं क्रेडिट आहे तेवढंच छोटस डेकोरेशन.
दोघांनी लावलं.
काप्या का हो?
आजकाल मुलांना काहीच सांगावं लागत नाही बरं का. तुम्हाला खरं सांगू का, किती म्हणजे मुलांच्या पेशन्स असतात बघा. दिवसभर खेळ खेळ खेळतात, प्रवास, थकवा वगैरे काय ह्यांच्या अंगात आहे का नाही बोलते. आल्या आल्या तिघं सुद्धा लागलेच बागेमध्ये खेळायला चालू केलं होतं. सगळ्यात आधी आपल्या जांभळाच्या झाडाला जांभळं आहेत का हे चेक केलं मुलांनी. परत आजीबरोबर गप्पा, आजोबांबरोबर गप्पा. मामांची ओळख तुम्हाला आता उद्या सविस्तर करून देते, कारण की मामाही दमलेले होते. आम्ही पण तसं मामा बघायला गेले तर परवा दिवशीच आलेत बरं का. पण मामाला म्हटलं आपण निवांतच थोडंसं ओळख करून द्यावं, कारण की स्वयंपाकाची घाई लागलंच आणि एक 8-10 दिवसानंतर घरात आल्यानंतर ना थोडंसं म्हणजे इकडचं तिकडं झालं असतं, ते काढायला पण थोडं मला उशीर झालं. बॅग वगैरे आवरली, गडबडत गडबड नको. बड्डेची आपल्या आरतीची तरी तयारी मला करावी लागते. बाकीचं जरी सईपरी जरी केलं तर बाकीच्या काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात बरं का. तर हळूहळू त्यांना दोघींना ओवाळ म्हटलं, कारण किती जरी झालं लहान मुलं आहेत बरं का ते, तर आरती वगैरे व्यवस्थित बसायला पाहिजे, हालायला नको. आणि लहान मुलांना कसं सांगावं लागतं थोडंफार. तर पेढे वगैरे भरणं चालू आहे. सई आणि परी दोघी ओवाळल्या, तर आईंचं पण ओवाळण झालं. आई आमच्या नको नको बोलत होत्या, पण आम्हाला आई ओवाळल्याशिवाय पूर्ण आमचं बर्थडे कुठलंच होत नाही. तर
Anniversary to you.
तुमचं तर नाही मला काय, bus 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 bus
Happy dear Baba and
bus bus
की.
I.
बस बस.
10-12 दिवस झाले, सगळ्या मुलांची सवय झाली आणि ते कानामध्ये आल्यानंतर मला ते श्रद्धूचं, अक्षूचं, स्वराचा आवाज तसंच मला ऐकू येते बरं का. आणि इथं आल्यानंतर एकदम शांत शांत वाटतंय. तरी स्वयं आहे म्हणून काय म्हणजे असं काही एवढं काही वाटत नाही. आणि स्वयं कसा आपला मोठा आणि समजूतदार आहे आणि सई आणि स्वयं एकाच वेळेच आहेत बरं का. तर मुलांना ना म्हणजे मजा येते. तर <laughs> आपण त्यांना त्यांच्या वाढदिवसादिवशी केक भरवतो आणि आपल्या लग्नाच्या वाढदिवस असो किंवा आपला वाढदिवस असो, आपल्याला त्यांना केक भरवताना खूप मजा वाटते. बघू शकता माझ्या लाल ओढणीचं सईने किती छान उपयोग केलाय, किती छान हार्ट वगैरे काढले, पाटीवरती वगैरे असं अक्षर वगैरे कोरून छान काढले. असं वाटते की हे अक्षर पण तिचं नाही आहेत आणि हे आयडिया पण तिचं नाही आहेत. मला वाटतं मुलांनी आधी सकाळी घरात ठरवून ठेवलं असणार आहे की आलेगाला गेल्यावर असं करायचं आणि तसं करायचं. परत परीसुद्धा बोलली बरं का, आई तू अजिबात हॉलमध्ये यायचं नाही, तेव्हाच मला कळालं होतं. पण काही काही वेळेस ना मुलांना आपण असं भासून द्यायचं असतं की आपल्याला काहीच माहिती नाही, म्हणजे मुलांचं पण आनंद आपण हिरावून घेतल्यासारखं होत नाही.
इकडे बघ, इकडे बघा, तिकडे तो तू इकडे बघ की, हा.
एक नंबर. काय लिहिलंय? लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आले आले एवढं कधी केलं का माहिती. चला
इकडे तोंड कर की, हे
आमचं तर नाही कुठं,
तुमचं नाही.
इकडे तोंड कर की. अरे असं काय,
आम्ही तर नाही मामा हे.
तोंड तिकडे इकडे करून काय का असं ना, असू दे.
हा करा काढून दिले.
दिलंय, काढून दिलंय.
तुझं जरा चुकलंय ग.
असू दे, चला.
तू खोटं पण नाही.
आयुष्यमान भव, कीर्तिमान भव.
पाय पडू.
हम्म.
वाटलं नवीन नवीन झाले काय लग्न?
हा.
नवीन नवीन झाले वाटायला लागले. चला, केक केक खायचं चला.
कसं करायलंय?
चल.
जरा सात लेकरं बघायची सवय आहे तर तिघच दिसतायत आणि घर शांत शांत वाटायलंय. केक कसा आहे स्वयं?
खूप छान आहे.
बट कसं झालं अॅनिव्हर्सरी?
चांगली झाली.
चांगली झाली ना सईपरी? श्रद्धूचं अक्षूचं कालवा ऐकू ये झालंय. आ तर मामांचं आणि आईंचं एकादस आहे, ते उद्या खाणार आहेत आणि आम्ही लागलंच आता जेवण घेणार. हे सगळं फ्रीजमध्ये ठेवणार उद्यासाठी, मामांसाठी, आईंसाठी. आणि मी ह्यांनी पण थोडं थोडंसं पीस खाऊ. आणि मस्तपैकी अशी डाळ बनवलंय, दाखवते तुम्हाला.
आणि जिरा राईस.
आणि जिरा राईस, सगळ्यात भारी जिरा राईस. हा, अरे बापरे, बाबांचं केक राहिला का? चला, बघा मुलांनी तांदूळ कसं टाकलंय. तर चला, येथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. 9 वाजलेत, पटकन जेवण घ्यायचंय. मामा आणि आईना भूक लागले, त्यांची आहे एकादस आणि आम्ही पण जेवण घेऊ. भरपूर असं कंटाळा आलाय. तर दिवसभर प्रवास आणि दगदग पण थोडीशी झाली. मनू पण हाक मारते, मनूला पण भूक लागले. मनू अजिबात विसरली नाही आम्हाला, आल्या आल्या लगेच आमच्या पाठीमागं आले. तर कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा नक्की सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.